ओय, आ तुझा.
हे पत्रकार
ओय, थांब एक मिनिट, मी बोलावलं इकडे.
चप चप
ओ, मी काय आणतो,
ए, आप्पाजी इकडे बाजूला, आप्पाजी इकडे बाजूला.
करा सर्च करा.
नेट बोलावलं तिकडे आतमध्ये जा. मी काय आणतो, आतमध्ये जा तुम्ही.
काय राजा गरीबाला घरकुल नाही.
मी तुम्हाला बघा ना, इकडे एक मिनिट. बरं आहे. ओ, इकडे ये ना, इकडे ओ. ओ काका इकडे. ओ गणेश काका. ओ इकडे ना. हे, हा हा इथं थांबण्या तू.
मित्रांनो, सध्या आपण दर्यापूर तालुक्यातील माऊली धांडे या ठिकाणी आहोत आणि या माऊली धांडे या गावातील जे ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतमधील जे सरपंच, सचिव आणि सदस्य आहेत यांना गा माऊली धांडे येथील नागरिकांनी ग्रामपंचायतमध्ये कोंडून ठेवल्याची आपल्यासमोर बातमी आली होती. आता आपण या ठिकाणी आलो, तुम्ही पाहू शकता हा संपूर्ण आढावा तुम्हाला AMRAVATI MAZAच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्यात येत आहे. मित्रांनो, इथं नेमकं कशामुळे हा प्रकार घडला आपण या ठिकाणच्या जनतेला विचारू आहे. आजी या ठिकाणी आली आहे. काय दादा, काय काय समस्या आहे, का का कोंडून ठेवला आपण त्यांना?
माझं घरकुल आलेलं आहे.
हा,
तर ते मागच्या याच्यात अडतीस पैकी अठरा लोकांची मंजूर यादी होती, त्यामध्ये माझं पहिल्या नंबरवर नाव होतं. तर आता या यादीतही नाव आलेलं आहे, पण यांनी गाळ केलेलं आहे ते नाव.
नाव काढतात साहेब हे.
हा तुम बोलो.
नाव काढतात, चार नाव आले, ते फोटो निघून गेला. अजून सध्या काहीच नाही घरकुलाचा.
किती वर्षापासून घरकुल नाही तुम्हाला?
मला कमीत कमी झाले दोन हजार सहा पासून पोरी अतिच मेल्या, अतिच सारे मेले, पण घरकुल नाही.
दोन हजार सहा पासून.
तुमचं वय काय मावशी सध्या?
हा हा वय आहे पंच्याहत्तर.
तुमचं वय काय सध्या? मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी पंच्याहत्तर वय झालेल्या महिलेला आतापर्यंत या ठिकाणी घरकुलमध्ये नाव नाही. या ठिकाणी जनता आहे, तुम्ही पाहू शकता, युवा पिढी देखील या ठिकाणी आहे. संतप्त जनता या ठिकाणी, नागरिक संपूर्ण.
साहेब साहेब त्यानंतर आपण यांना प्रश्न विचारला तर हे प्रश्नाचं उत्तर सरळ सांगतात आपल्याला, तुम्ही जा पंचायत समितीमध्ये जा म्हणते आणि देशमुख साहेबाला विचारा म्हणते.
हा तिकून झाले म्हणतात, तिकून नाही तिकून झाले म्हणतात हे असे
आम्ही सर ग्रामपंचायतला वोटिंग केलं, आम्ही प्रश्न ग्रामपंचायतला विचारू, आमच्या घरकुल्या का काढतात याचं उत्तर पण द्यायला तयार नाही आहे.
तिकून काढतात म्हणतात, त्यातून नाही, यातून बरोबर नावं जातात.
हे सरळ सांगतात तुम्ही पंचायत समितीमध्ये जा. आम्ही पंचायत समितीमध्ये जायचं की कुठं जायचं हे आम्हाला नेमकं कळत नाही, त्यामुळे आम्ही कुलूप लावलेलं आहे.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणच्या नागरिकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत.
कोणी आमच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही आहे. त्यांनी म्हटलं आमचं घरकुल कॅन्सल काय झालं ते पण सांगत नाही आहे. ते त्यांच्या मनमानीप्रमाणे कोणालाही घरकुल देत आहे.
तिकून येते म्हणतात, तिकून तिकून कट होते म्हणतात, असे म्हणतात तिकून कट होते.
प्रत्येक लिस्टमध्ये आपलं नाव एक नंबरवर असल्यावर ते घरकुल देत नाही आहे. हे लिस्ट आपल्याजवळ एक नंबरच्या घरकुलची आहे.
कि
एक नंबरमध्ये नाव असताना या अडोतीस मध्ये आपलं नाव नाही आहे.
अजून पण याच्यात नाव नाही आहे, ह्याच्यावर नाव आहे, याच्यात पाहून घ्या, याच्यात नाव.
सिरियल नंबर प्रमाणे देत नाही आहे, कशाच प्रमाणे देत नाही आहेत ते.
नाही, आमचं नाव नाव नाही याच्यात, याच्या बी पाहून घ्या, अजूनही नाव नाही आहे याच्यात, पाहून घ्या. है क्या जुम्मा शाह साबिर शाह इसमें देखो तीन चार नाम है पण एक भी नहीं है इसमें नाम, अभी देख लो.
सर्वे करायला येतात, आपल्या घराबाजूचा सर्वे करतात आणि आपलं घर सोडून देतात. विचारलं तर सांगतात आम्ही नव्हतो, हे म्हणतात आम्ही नव्हतो, ते म्हणतात आम्ही नव्हतो.
लिस्टमध्ये सध्या आता घरकुल जे नाव आलेले आहेत त्यांना पक्के घर आहेत की नाही आहेत सध्या?
हा, त्यामध्ये काही जणांचे पक्के घरकुल असून सुद्धा त्यांना घर दिलं,
हा ते
डबल डबल उमारची
घरकुल दिलेलं आहे.
पडलं ते ना त्याच्यावर
घरात ते जे
जे कोणी इथं राहत नाही त्यांना पण घरकुल देत आहे.
बांधले ते ना. हा
मग तुमचा आरोप काय आहे नेमका?
आमचं म्हणणं असं आहे बा, आम्हाला फक्त आमचं लेखी स्वरूपात द्या, आमचं घरकुल कॅन्सल का होत आहे हे आम्हाला लेखी द्या तुम्ही.
हा बस हेच आहे आम्हाला बोला.
आम्ही तुम्हाला पण लेखी देऊ शकतो की बा आम्हाला घरकुलचा लाभ नको, हे आम्ही लेखी द्यायला तयार आहोत. फक्त आम्हाला हे लेखी द्या यांनी की बा तुला घरकुल मिळत नाही आणि का मिळत नाही, आमच्या प्रश्नाचे उत्तर यांनी द्यावे.
आम्हाला फोन आल्यावर आम्हाला समजण्यात आलं, सांगण्यात आलं की बा या ठिकाणचे जे सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, सचिव आहेत पैसे खाऊन असा हा व्यवहार करत आहेत. काय तुम
यावर सर आम्ही काही बोलू नाही शकत, कारण की आम्हाला आतमधलं काय आहे हे आम्हाला काही माहिती नाही. यावर आम्ही काही सर आमच्यावर काही प्रूफ नाही, त्यामुळे आम्ही काही यावर बोलू शकत नाही.
काय पुढे निघाव आम्ही
आता गरीब लोकांना देणार हो.
गरीब लोकांना? माझ्या घर पाहून घ्या जरा, आता फोटो काढून घेऊन जा, माझ्या घराचा फोटो काढून घेऊन जा.
दादा म्हणतात फुटपाथवर राहून राहिलो, दादाला तरी घरकुल नाही.
फुटपाटावरच राहिले तो, फुटपाटावरच राहिले तो. त्याला घरकुल नाही, त्याची माय त्याची हे फुटपाटावर
आता मी राजू माझी आई आहे आणि मी
एक दोघंच आहे ते.
मला घरकुल नाही माझ्या घराचे सिलेक्ट घराचे
लग्न नाही, पोरगी पोरगी नाही भेटून राहिली तर लग्न कुठून करीन तो? घरकुल कुठून भेटीन?
पोरीच तर भेटून राहिला घर नाही
हा
घर नाही तर पोरी कुठून भेटते तुम्हाला?
पोरीच नाही भेटून राहिला तर लग्न कुठून करीन? घर कुठून?
आता मला मला म्हणतात बायको आण म्हणते घरकुलासाठी, कुठून आणू बायको?
काय हे घर नाही तर घरासाठी लग्नाची पोरं कुठून आले?
नाही तो बायको नाही तो कुठून आणू बायको? आता माझ्या मायच्या ह्याच्यावर घरकुल मला बायको नाही तो कुठून आणू बायको?
हा ये ये म्हणते.
बायको भेटून नाही राहिली, कुठून आणू बायको? मग मायच्या ह्याच्यावर घरकुल म्हणले बायको का एकाने जे उचलून आणू?
दादांची आई हयात असल्यावरही दादांच्या नावा आईच्या नावाने घरकुल भेटलं नाही. मित्र आणि मित्र सांगतोय की बा लग्न करा त्यावेळेस तुम्हाला घरकुल मिळेल, असा या ठिकाणी दादांचा आरोप आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी
हम पब्लिक आहे.
पब्लिक या ठिकाणी या
हा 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 ते बोला बोल ना.
लिस्टमध्ये नाव आहे तुमचं.
लिस्टमध्ये नाव आहे, लिस्ट लागलेली आहे.
हा,
ते म्हणतात की नाव नाही आहे म्हणतात. काहून असं? आमच्या मागच्या लोकांना मागच्या लोकांची भेटून राहिले, आमच्या लिस्टमध्ये नाव असलं असं आमचं नाव नाही आहे म्हणतो.
रातोरात फाईल बनवून आले अलग अलग ते.
रातोरात मग हे करून राहिले मागच्यामुळे पुढच्या मागे
काय तर याच्यात बनवून आले,
नागरिकांचा येथील नागरिकांचा आरोप असा आहे की रातोरात आपल्या स्वतःच्या मनाने या ठिकाणी लिस्ट बनवत आहेत घरकुलासाठी.
करून राहिले.
काय तर याच्यात बनवून आले.
नाही तर सर तिथे लिस्ट लागलेली.
येईनच लावलेली आहे.
यांच्या या भोंगळ कारभारामुळे त्रस्त होऊन या ठिकाणी ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांना ग्रामपंचायतमध्ये कोंडून ठेवल्या गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा संपूर्ण आढावा तुम्हाला AMRAVATI MAZAच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे.
त्या बी दाखवतो.
दर्यापूर बी डी ओ साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी याकडे लक्ष देण्याची फार गरजेचं आहे.
काही फोन उठव.
आणि आता नवीन आले बी डी ओ साहेब आणि तसेच स- पंचायत समितीचा देखील या ठिकाणी इन्व्हॉल्व असल्याचं या ग्रामस्थांतर्फे सांगण्यात येत आहे. कारण बी डी ओ साहेब यांच्याच हाती सर्व काही आहे. बी डी ओ साहेब जर करतील तर करतील अशी या ठिकाणी गोष्ट आहे. आणि सचिव दर्यापूर तालुक्यामधले पटवारी सचिव जेवढे काही असतील या ठिकाणी आपल्या खिशे भरण्याचे कामं करत आहेत आणि त्यांना आशीर्वाद मिळत आहे या ठिकाणी दर्यापूर तालुक्यातील बी डी ओ साहेबांचा, असा या ठिकाणी नागरिकांचा आरोप आहे. तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुफान असा राडा झाल्यासारखा या ठिकाणी गर्दी तुम्ही पाहू शकता. आपण सध्या माऊली धांडे ग्रामपंचायतच्या बाहेर उभे आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती गाड्या आल्या आहेत तिथं. आणि ग्रामपंचायतमधील ग्राम पंचायतमधील सर्व सदस्य आणि सरपंच त्यांना आत कोंडलेला आहे.